नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या द्राक्ष बागायतदारांच्या बागा ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत, कुणाचे एकशे वीस, कुणाचे एकशे तीस, कुणाचे एकशे चाळीस अशा टप्प्यामध्ये आहेत. इवन शंभर दिवसांच्या पुढे ज्यांच्या बागा आहेत, ज्यांना व्यापारी आता प्लॉटमध्ये आणायचे आहेत, व्यापाऱ्यांना माल पसंत पडेल, द्राक्ष बागेमध्ये चांगली सतरा, अठरा, एकोणीस, वीस एवढ्यापर्यंतचा ब्रिक्स आपल्याला आणायचा आहे किंवा व्हाईट व्हरायटी जे लोकल मार्केटिंगसाठीचे आहेत त्यांना चांगली गोडी आणि चांगल्या स्वरूपाचा चमक कलर देखील आणायची आहे. त्यांचे ब्लॅक व्हरायटीचे प्लॉट आहेत, सरिता असेल, शरद असेल, ज्या काही ब्लॅक व्हरायटीचे जे प्लॉट आहेत, जम्बो असेल, त्या शेतकऱ्यांना संपूर्णपणे आपला द्राक्ष घड टॉप पासून बॉटम पर्यंत एकही मणी लाल न ठेवता कसा काळा करायचा आहे. त्याचबरोबर <clears throat> ज्या व्हाईट व्हरायटी आहेत, एस एस एन आहे, व्ही एस डी आहे, नवीनमध्ये आर के आहे, माणिक चमन आहे, थॉम्सन आहे, या ज्या व्हरायटी आहेत या व्हरायटींना देखील आपण चांगल्या स्वरूपाची गोडी अठरा, एकोणीस, वीस एवढा ब्रिक्स कसा आणू शकतो आणि त्यांना त्याच व्हरायटींना चांगल्या स्वरूपाचा कलर, लोकल मार्केटिंगवाले कलर मागत असतात, तो कलर कसा आणायचा, या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्या दृष्टीने आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये जर व्यापारी आला तर तो माघारी जाऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ सर्व द्राक्ष बागायतदारांनी अगदी कान देऊ ऐका आणि त्या ज्या काही उपाययोजना मी शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला सांगत आहे त्या देखील आपण अवलंबाव्यात. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये एक सी पी पी ची फवारणी सांगितलेली होती, जी की फुगवणीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे, द्राक्षामध्ये टनेज वाढवण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. ती फवारणी आपण घेतलीच असेल, ती फवारणी कशा स्वरूपाने घ्यायची ते व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं नाही आहे, त्यासाठी आपण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधून ती फवारणी कशा स्वरूपाने घ्यायची ते नक्की विचारू शकता आणि आपल्या एप्रिल छाटणीच्या शेड्यूलची देखील आपण मागणी त्याच व्हॉट्सअप नंबरवरती करू शकता. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आता आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया द्राक्ष बागेतील गोडी, जे की शुगर वाढवायचं, आपल्याला ब्रिक्स वाढवायचा आहे. ते ब्रिक्स वाढवण्यासाठी आपण आता आपली द्राक्षबाग ही नव्वद दिवस, शंभर दिवस, एकशे दहा दिवस, एकशे वीस दिवस या दरम्यान जर असेल तर त्यासाठी शुगर वाढीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं घटक असलेलं म्हणजे आपलं पोटॅश, जे की आपण अनेक खतांमधनं देऊ शकतो. परंतु आता जर आपण मार्केटमधनं पोटॅशसाठी आपण दाणेदार खतं टाकू शकतो का, तर अजिबात नाही, कारण की आपल्याला क्विक अपटेक पाहिजे असतं आणि त्याच्यासाठी आता काय करावं लागणार आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नास या खतामधून आपल्याला भरपूर पोटॅश द्यायचं आहे, जेणेकरून चांगल्या स्वरूपाची गोडी, चांगल्या स्वरूपाचं शुगर हे आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर झिरो झिरो तेवीस यामधनं देखील आपण पोटॅश देऊ शकता, तेही आपल्याला दहा बारा दिवसामध्ये त्याचेही रिझल्ट आपल्याला चांगले मिळू शकतात. त्यानेही अपटेक चांगलं वाढतं. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, ते त्याच्या त्याचा जो आपल्याला हेल्प होणार आहे, त्याची जी मदत होणार आहे मॅग्नेशियम ऑक्साईड या घटकाची, ती म्हणजे चांगल्या स्वरूपाची चमक, जी कात कातडीवरती जो लालवटपणा आपल्याला म्हणजे पिवळसरपणा येणार आहे तो त्याच्यासाठी त्यामुळे येतो आणि ते आपल्याला झिरो झिरो तेवीस या खतामधनं मिळतं. ते देखील आपण एकरी शेवटच्या टप्प्यामध्ये पंचवीस ते चाळीस किलो एवढ्यापर्यंत पोटॅशियम सोनाईट दिलं तरी हरकत नाही. झिरो झिरो पन्नास ही आपल्याला द्यायचं आहे, तेही आपण पंचवीस ते चाळीस किलो एवढ्यापर्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये अवश्य द्यावं. जर आपलं ममिफिकेशन दिसतंय त्या ठिकाणी आपल्याला पोटॅशियम सोनाईट देखील मदत करणार आहे, ही देखील आपली समस्या दूर होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं सुपर अपटेक नाईन्टी हे जे प्रोडक्ट आहे, हे जे की तुम्ही झिरो झिरो पन्नास देणार आहात किंवा झिरो झिरो तेवीस देणार आहात किंवा लिक्विडमधून जे काही खतं आहेत झिरो झिरो पन्नासच्या ज्या ग्रेड नवीन आलेले आहेत त्या काही देणार आहात, तर त्यांना अपटेक करण्यासाठी मदत करणारं आपलं सुपर अपटेक नाईन्टी हे अतिशय महत्त्वाचं प्रोडक्ट आपण वापरलंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन त्याच्यामध्ये चार हजार पी पी एम एवढ्या अधिक मात्रेमध्ये असल्यामुळे जे की बॅक्टेरियांना अतिशय त्याची मदत होते. अनेक बॅक्टेरिया त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होतात. पोटॅशियम मॉलिब्लायझिंग बॅक्टेरिया जे आपल्याला पोटॅश अपटेकसाठी मदत करणार आहेत, त्या बॅक्टेरिया ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला सुपर अपटेक नाईन्टी हे मदत करतं. आणि त्याच्यामध्ये पॉलिसॅक्राइड्स हा घटक असल्यामुळे चांगल्या स्वरूपाची गोडी देखील आपल्या द्राक्षांना येते, चवदार आपली द्राक्षे बनतात, द्राक्षे खाण्यासारखी बनतात आणि लस्टर देखील चांगल्या स्वरूपाचं येतं. फुलविक ॲसिड त्याच्यामध्ये हाय क्वांटिटीमध्ये असल्यामुळे त्याचा देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा फायदा होतो. म्हणून आपण शेवटच्या टप्प्यामध्ये जर आपली द्राक्षबाग चार दिवसावरती आलेली आहे हार्वेस्टिंग, तरीही आपण सुपर अपटेक नाईन्टी अवश्य द्या द्या द्या. त्याचबरोबर जे कलिंगड उत्पादक किंवा खरबूज उत्पादक शेतकरी देखील पाहत असतील तर त्या शेतकऱ्यांनी देखील आपण सुपर अपटेक नाईन्टी नक्की वापरा, त्याचे चांगले रिझल्ट आहेत, त्याचा चांगला फायदा आपल्याला कलिंगड, खरबूज किंवा द्राक्ष पिकाच्या गोडीसाठी किंवा ऊस पिकाच्या गोडीसाठी आपल्याला शंभर टक्के होतो. या ज्या काही गोडी आणण्यासाठी जर आपल्याला काही सोडायचं असेल तर आपण सुपर अपटेक नाईन्टीचा प्रयोग नक्की करा आणि चांगला त्याचा फायदा करून घ्या. तर ह्या ज्याला शुगरच्या अनुषंगाने पाह पाहिलेल्या आपण ह्या गोष्टी, ह्या तीन चार गोष्टी आहेत महत्त्वाच्या आहेत, त्या करू. आता बरेच जण शेतकरी विचारतात फवारणीने काही आपल्याला करता येतं का, तर शेवटच्या टप्प्यामध्ये एक आपल्याला एकशे दहा एकशे पंधरा या दिवसामध्ये देखील आपण ही फवारणी घेऊ शकता. ही फवारणी आहे P D H, potassium diortho hydrogen phosphate. त्याच्यासोबत आपण बोरिक ॲसिड अर्धा ग्राम याप्रमाणे द्यायचं आहे. बोरिक ॲसिड हे सतरा टक्क्यामधलं चांगल्या स्वरूपाच्या कंपनीचं आपण बोरिक ॲसिड वापरा, जेणेकरून डाग पडू नयेत अशा स्वरूपाचं बोरिक ॲसिड जे की आता मार्केटमध्ये मेडिकलमध्ये मिळतं धान्यामध्ये ठेवायचं, ते अजिबात वापरू नका. कंपनीचं जे औषध औषधांच्या अन्नद्रव्यामधील जी कंपनी आहे त्या कंपनीचंच आपण बोरिक ॲसिड हे वापरलं पाहिजे. हे बोरिक ॲसिड सतरा टक्क्यामधलं आपण बोरिक ॲसिड अर्धा ग्राम याप्रमाणे आणि तीन ते पाच ग्राम एवढ्यापर्यंत आपण पोटॅशियम डायहायड्रो ऑर्थोफॉस्फेट म्हणजेच पी डी एच याची फवारणी आपण घ्या. या फवारणीचा देखील आपल्याला गोडीसाठी आणि जे बोरिक ॲसिड आहे त्या बोरिक ॲसिडमुळे चांगल्या स्वरूपाची द्राक्षांची चव आपल्याला मिळेल आणि त्या ठिकाणी लस्टर देखील चांगल्या स्वरूप चांगल्या स्वरूपाचं मिळेल. म्हणून आपण पी डी एच आणि बोरिक ॲसिड या दोन घटकांची फवारणी ही अवश्य, व्हाईट व्हरायटी असेल, ब्लॅक व्हरायटी असेल, या सगळ्यांसाठी सेम थेरी आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये वापरायची आहे. त्याचबरोबर शक्य असल्यास सुपर अपटेक नाईन्टी जर आपण वापरलात तर चांगल्या स्वरूपाचा अपटेक नक्कीच होणार आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण जर शक्य असेल तर पोटॅश मॉलिब्लायझिंग बॅक्टेरिया हे देखील आपल्या जमिनीतून ड्रीपद्वारे देणं शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे नव्वद दिवसाच्या नंतर ह्या प्रॅक्टिस आपल्याला चालू करायच्या आहेत. नव्वद दिवसापर्यंत आपलं झिरो साठ वीस, झिरो बावन्न चौतीस ही खतं संपली पाहिजेत आणि त्याच्या पुढे आपलं झिरो झिरो पन्नास, झिरो झिरो तेवीस ही खतं आपली चालू झाली पाहिजेत. आणि हे झाल्याच्या नंतर आपण पी डी एच आणि बोरिक ॲसिड या दोन घटकांची फवारणी नक्कीच करा. आणि जे की आपल्याला शंभर दिवसामध्ये संपूर्ण शंभर टक्के माल मऊ पडल्यानंतर जी फवारणी घ्यायची होती, कॅप म्हणजे सी पी पी ची फवारणी आहे, ते सी पी पी आपण लिक्विडमधलं देखील वापरू शकता. त्याच्यासाठी आपण कॉल करा आणि त्या ठिकाणची फवारणी आपण फोनद्वारे समजून घ्या. तर मित्रांनो एवढंच आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये फुगवण सॉरी गोडी आणि कलर आणि लस्टर या अनुषंगाने करायचं आहे. या व्यतिरिक्त आपण काही देखील करायची गरज नाही. ममिफिकेशनसाठी देखील याचा फायदा होईल, त्याचबरोबर लोड मॅनेजमेंटसाठी देखील याचा फायदा होईल आणि संपूर्ण ज्या ब्लॅक व्हरायटीसाठी जो कलर एकसारखा येण्यासाठी देखील ह्या गोष्टीचा आपल्याला चांगला स्वरूपाचा फायदा होईल. या गोष्टी आपण केल्या तर आपण शंभर टक्के फायद्यात राहाल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे आपल्या Farmingo Crop Care प्रत्येक व्हिडिओ हे शेअर करा. आणि ज्या शेतकऱ्यांना एप्रिल छाटणीचं शेड्यूल पाहिजे, जे की पेड स्वरूपातील आहे हे शेड्यूल, परंतु हे शेड्यूल अजून बनत आहे, हे मी तुम्हाला कमेंटमेंट दिली होती, वीस तारखेपर्यंत आपण ते लॉन्च करणार आहोत. परंतु यामध्ये आणखीन काही आम्ही नवीन गोष्टींची भर देत आहोत. आणखीन या शेड्यूलचा जो संदर्भ आहे तो एन आर सीचा संदर्भ आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे अनुभव आहेत, त्यांना त्यांनी घेतलेल्या एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने त्यांच्या अनुभवाने जी सूक्ष्म घड निर्मितीसाठी मदत झाली त्या गोष्टी आहेत. यामध्ये असणार काय आहे तर पाणी व्यवस्थापनाचं शेड्यूल वेगळं असणार आहे, खत व्यवस्थापनाचं शेड्यूल पी डी एफ वेगळं असणार आहे आणि फवारणी व्यवस्थापनाचं शेड्यूल वेगळं असणार आहे. असे तीन टप्पे आपण त्याच्यामध्ये केलेले आहेत. आणि अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या शेड्यूलमध्ये आपल्याला ए टू झेड म्हणजे छाटणीपासून ते अगदी शेवटापर्यंत म्हणजे ऑक्टोबर छाटणीपर्यंत खत व्यवस्थापन आपण त्यामध्ये दिलेलं आहे. फवारणी व्यवस्थापनामध्ये जी काही महत्त्वपूर्ण सूक्ष्म घड निर्मितीच्या अनुषंगाने अनेक शेतकऱ्यांना समस्या येते, चांगल्या स्वरूपाची काडी देखील तयार होते, चांगल्या स्वरूपाची कॅनोपी देखील ते तयार करतात, मॅनेजमेंट त्यांचं चांगलं असतं, सगळं चांगलं असतं. परंतु ऑक्टोबर छाटणीमध्ये छाटणी केल्यानंतर त्या ठिकाणी काड्या फेल जाण्याचं प्रमाण अनेकांचं खूप जास्त असतं. अनेक शेतकरी त्रासदायक आहेत किंवा ज्यांना भरपूर लोड लागतो, द्राक्ष घड लागतात परंतु ते टिकत नाहीत, पांढरी पांढरी पडतात. त्या अनुषंगाने एप्रिल छाटणी अतिशय महत्त्वाची ठरते. म्हणून आपण जे शेड्यूल घेऊन आलेलो आहोत, अनेक शेतकऱ्यांचा हा अनुभव आहे, अनेक तज्ज्ञांच्या सल्ल्याने आपण या शेड्यूलमध्ये भर दिलेली आहे. आपण स्वतःहून यामध्ये प्रॅक्टिसेस घेतलेल्या आहेत अनेक द्राक्ष बागायतदारांच्या प्लॉटवरती, त्या आपण यामध्ये ॲड केलेल्या आहेत. नाविन्यपूर्ण असं शेड्यूल आहे, अतिशय महत्त्वपूर्ण असं शेड्यूल आहे, ते आपण नक्की वापरा आणि त्याचा फायदा करून घ्या. तर आजचा हा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. धन्यवाद.